Kitchen tips. Number एक, पालकमध्ये कॅलरीज कमी असून मोठ्या प्रमाणात पोषणतत्वाचा साठा आहे. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमितपणे पालकाचा समावेश केला तर कर्करोगासारख्या आजारापासून संरक्षण होते. नंबर दोन, उकडलेल्या बटाट्याची साले फेकू नका. या सालीवर मीठ टाकून त्याने चांदीची भांडी साफ करा. भांडी नव्यासारखी चमकतील. नंबर तीन, कॉफी फ्रीजमध्ये ठेवणे टाळले पाहिजे. थंड तापमानामुळे कॉफीमधील टॅनिन विषारी बनते आणि त्यामुळे पोटदुखी आणि पोटाच्या अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर चार, हसल्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह वीस टक्क्याने वाढतो. हसल्यामुळे ताणतणाव कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर पाच, जर घरात खूप मच्छर असतील तर एक तेजपत्ता जाळला तर सगळे मच्छर निघून जातात. घरात लहान मुलं असतील तर मच्छर घालवण्यासाठी हा उपाय अगदी योग्य आणि प्रभावी आहे. नक्कीच करून बघा. नंबर सहा, रोज सकाळी उपाशीपोटी गरम पाणी पिल्यामुळे पोटातील सगळी घाण निघून जाते आणि त्यामुळे पोट साफ राहते. नंबर आठ, मुलांनी चूक केली असेल तर त्यांना लगेच माफ करून समजावून सांगा. चांगलं काम केलं असेल तर त्यांचं कौतुक करा. नंबर नऊ, मुलांसाठी बाबाकडे वेळ असावा. कितीही काम असले तरी मुलांना लहानपणीचे बाबा आठवणार आहेत, पैसे नाही म्हणून मुलांना वेळ द्या. नंबर दहा, आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा. नंबर अकरा, व्हेजिटेबल सूप जास्त खावे. शरीराचे सौंदर्य वाढेल आणि टिकूनसुद्धा राहील. नंबर बारा, व्यक्ती रोज सकाळी एक टोमॅटो खातो त्यांचे केस कधीही पांढरे होत नाहीत. नंबर तेरा, शरीरावरील चरबी कमी करायची असेल तर रोज व्यायाम करावा आणि रात्री झोपताना नाभीमध्ये मोहरीचे तेल टाकून झोपावे, त्याने खूप फायदा होईल.
नंबर चौदा. तोंडात आंब्याची पाने चावून बारीक करा आणि नंतर ती पेस्ट दातावर घासा. काही वेळाने दात चमकू लागतील. केमिकलने दात साफ करू नका, नाहीतर दात खराब होतील. नंबर पंधरा. दुधात मध मिसळून पिल्याने दृष्टी सुधारते. नंबर सोळा. ग्रीन टी हिरड्या मजबूत करते. सतरा. तांब्याच्या भांड्यात कधीही दूध किंवा तूप ठेवू नये. नंबर अठरा. कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव कडू होऊन शरीराला हानिकारक असतो. नंबर एकोणावीस. एक गावरान अंड मुलतानी मातीमध्ये मिसळा आणि अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवा. नंतर चेहरा धुवा. त्यामुळे काही दिवसातच सुरकुत्या नाहीशा होतील, चेहरा चमकदार बनेल. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठावे, त्यामुळे तुमच्या शरीराची ताकद कायम टिकून राहील. नंबर एकवीस. खूप गरम कॉफी किंवा चहा पिल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात. त्यामुळे जास्त गरम वस्तू पिणे टाळावे. थोडा थंड करून मग प्यावे. नंबर बावीस. कांद्यासोबत दुधाचे सेवन कधीही करू नका. हे शरीरातील विषासारखे काम करते. दूध आणि कांदा एकत्र खाल्ल्याने त्वचेचे अनेक आजार होऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.